नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झालेत? सगळे काही याच चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता काँग्रेसला अच्छे दिन येताना दिसत आहेत. भाजपाला धक्का देत माजी खासदार आणि आमदारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलंय. गोंदियाचे माजी आमदार गोपाल अग्रवाल आणि नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटीलराव खतगावकर हे लवकरच समर्थकांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. खतगावकर हे अशोक चव्हाणांचे नातेवाईक असल्याने त्यांच्यासाठी हा धक्का मानला जातो. आज काँग्रेस प्रभारी चेन्निथला आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत माजी आमदार गोपाल अग्रवाल यांनी पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तर गोपाल अग्रवाल हे 2 वेळा विधान परिषद आणि 3 वेळा विधानसभेचे आमदार राहिले आहेत. तर गोपाल अग्रवाल यांनी भाजपाला रामराम ठोकून काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तर दुसरीकडे माजी मुख्यमंत्री आणि भाजपा खासदार अशोक चव्हाण यांचे दाजी माजी खासदार भास्करराव खतगावकर हे देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. दरम्यान अशोक चव्हाणांसाठी हा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. सत्ता मिळवण्यासाठी चाललेले भीषण राजकारण तसेच कोणता मास्टर स्ट्रोक महाराष्ट्राचे भवितव्य ठरवणार याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया असंच नवीन व्हिडिओसह. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.